तुमच्या अंतकरणामध्ये जर सुख समाधान इच्छा जर असेल तर हे काम केलं पाहिजे महाराज, मन प्रसन्न केलं पाहिजे. सूत्र काय सांगतात महाराज तुकोबाराय की मन प्रसन्न करा तर आपल्या मनाला समाधान प्राप्त होणार आहे. आता लोक मात्र मनाने समाधान नाहीतच हो. हा? मन भटकत महाराज, हे करू का ते करू, ते करू का हे करू, काय करू काय करू, कशाने मला प्राप्त केल्यानंतर मला काय साधना केल्यानंतर मला समाधान प्राप्त होईल. हा, पाहायला गेलं तर मन चंचल आहे. मग मनाला काय करावं, त्याला प्रसन्न करावं. मग आपल्या जीवनामध्ये समाधान सुख आपल्या मनामध्ये प्राप्त होणार आहे महाराज. की मानसिक समाधान प्राप्त करायचं असेल तर तुकोबारायांचं सूत्र वापरलं पाहिजे बरं का. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक लागतो संसारिक समाधान. आता तसं पाहायला गेलं तर सर्व साधू संत महात्मे सांगतात की संसारामध्ये समाधान नाही. आता इथल्या बसलेल्या सगळ्यांनी सांगा, आम्ही तुम्ही सर्वजण संसार करतो पण आम्हाला समाधान आहे का? नाही. समाधान छाती टोकपणाने सांगू शकत नाही. पण ज्या संसारामध्ये समाधान नाही त्या समाधान संसारामध्ये आम्ही समाधान शोधायला लागलो, पण मिळणार नाही महाराज, मिळू शकतच नाही. का नाही? मुळात संसार जो आहे ना महाराज, या संसारामध्ये पाहायला गेलं तर दुःखानं भरलेला महाराज.